आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सर्वधर्मीय एकता मंचच्या माध्यमातून आज सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना सोलापूर शहरातील हिंदू असो, मुस्लिम असो, सर्व धर्मीय यांचे शहरातील प्रमुख समाजाचे जे प्रतिष्ठित आहेत यांच्या माध्यमातून आम्ही आजच निवेदन दिलेलं आहे. आम्ही एवढंच सांगू इच्छितो की भारताचे प्रधानमंत्री आपल्या जगात डंका वाजवत आहेत, पण बांगलादेशमध्ये जे हिंदूवर अत्याचार होत आहेत यावर ते बोलायला तयार नाहीत. कलेक्टरला आम्ही निक्षून सांगितलेलं आहे की तुम्ही प्रधानमंत्रीपर्यंत हा आमचा मेसेज पोचवा. तेथे जे भारतीय राहतात ते भारतीयमध्ये हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, सगळ्यांना जो अत्याचार चालू आहे हे कुठं तर थांबलं पाहिजे, नाहीतर नाही थांबलं येणाऱ्या काळात ह्या भारतातील सर्व भारतीय त्या बांगलादेशमध्ये जाऊन थांबवण्यासाठी आम्ही सगळे एक आहोत हेच या ठिकाणी यांना सांगितलेलं आहे. तात्काळ तिथं इंदिरा गांधींनी जी शांती सेना पाठवलेली होती तसेच महा भार भारताचे पंतप्रधान यांनी तात्काळ तिथं शांती सेना किंवा कुठल्याही माध्यमातून हा थांबवणं गरजेचं आहे. यासाठी आज आम्ही या ठिकाणी सर्व धर्म येऊन निवेदन दिलेलं आहे.
मुर्दाबाद मुर्दाबाद बांगलादेश मुर्दाबाद. अरे या बांगलादेशचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.